लहान मुलांची काळजी आहे, आपल्या मौल्यवान दागिने आपण सांभाळायचे आहे.
भारताला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालं आणि संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी तयार झालं.
उदाहरणार्थ मोबाईल, पर्स, दागिने हे आपण काळजीपूर्वक लक्ष द्यायचे आहे.
1951ला निवडणुका झाल्या आणि संविधान खऱ्या अर्थाने आपल्या देशात लागू झालं.
यामध्ये सर्व सामाजिक संघटना,
पण हे संविधान फक्त कागदावरच आहे. म्हणजे बाबासाहेबांचं जे गाणं आहे की हे सरकार आहे फसवं, काळ्या आईच्या लेकराच्या डोळ्यात आसवं, हे खरं आहे. आपण नेहमीच म्हणतो की गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज आले, हे अगदी खरं आहे. आणि मग तो कोणताही पक्ष सत्तेवर असला तरी दलितांवर, वंचितांवर, आदिवासींवर खूप अन्याय झालेला आहे. आणि GirishMahajan सारख्या एका नेत्याला आपण त्यांना म्हणावंसं वाटत नाहीये की हो डॉक्टर BabasahebAmbedkar यांना स्मरून मी भाषण देतो, हे म्हणत नाहीये. आणि ज्या वेळेला त्यांना माफी मागायची पाळी येते तेव्हा ते म्हणतात की अनवधानाने एका व्यक्तीचं नाव घ्यायचं राहिलं. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा एका व्यक्तीचं नाव का नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं राहिलं तर का म्हणत नाही? कारण यांच्यामध्ये अजूनही त्यांच्या रक्तामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था आहे. मोठे ब्राह्मण, मग क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, शूद्र हे पायाखाली, हे दलितच आहे, हीच भावना आजही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आज कुठेही सत्तेमध्ये किंवा ब्युरोक्रेसीमध्ये दलितांचा, ओबीसींचा अंतर्भाव मोठ्या प्रमाणावर नाहीये, पद भरले जात नाहीयेत आणि not found suitable हे जे त्यांचं आहे ते तंत्र तसंच ते ठेवलंय. त्यामुळे मी GirishMahajan हे मला ओळखतात, मीही त्यांना ओळखतो, पण मला त्या ओळखीचा काहीही अभिमान वाटत नाहीये. कारण त्यांनी ज्या पद्धतीने बाबासाहेबांचा अपमान केला आणि राज्यपाल कोश्यारींना पद्मभूषण दिलं. अरे तुम्ही पद्मभूषणाची, पद्मश्रीची काहीतरी इज्जत राखा. कोणाला तुम्ही देताय? तुम्ही त्या पदाचा अपमान करता, त्या पुरस्काराचा अपमान करतात. ज्या कोश्यारींनी महात्मा फुलेंपासून, गांधींपासून, शिवाजी महाराजांपर्यंत अत्यंत वाईट पद्धतीने बोलले, ते चुकीचं बोलले, त्याच्याबद्दल महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर निषेध व्यक्त झाला. आणि अशा माणसाला तुम्ही काय तर म्हणजे मंत्रिपद भूषवलं आणि राज्यपाल राहिले म्हणून तुम्ही त्यांना पद्मभूषण देताय, हे खरोखर महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. पद्मभूषण, पद्मश्री या सगळ्या पदांचं तुम्ही अशा प्रमाणे अवमूल्यन करतात, याबद्दल मला या सरकारची लाज वाटते आहे. JaiBhim, जय भारत.
The tongue. We are told it was unintentional. But let us ask ourselves, how can one celebrate the Constitution while forgetting its architect? When Madhavi Jadhav, a daughter of this soil and a dedicated forest guard, stood up in a uniform to protest, she wasn't just a government employee, she was the voice of her conscience. She reminded us that our identity is Constitution.
History cannot be erased. The minister has expressed regret, but as the people of Nashik, we say respect is not a formality, but it is a duty. A verbal apology is a start, but the demand for a written acknowledgement is about ensuring that such oversights never happen again. Today, as we join the JanAakrosh Morcha, let our message be clear. We will not allow the legacy of Babasaheb to be sidelined. We will not allow our history to be rewritten. Shivaji Maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. आपली एकी दिसते यातून. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. शिवबाच्या राज्यामंदी जुलमाला थारा नाही, जुलमाला थारा नाही, जुलमाला थारा नाही. रांझाच्या पाटलाची गय केली जाणार नाही, गय केली औलादी. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. लका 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 लका. महारवाडा मांगवाडा कुंभारवाडा बघा, महारवाडा मांगवाडा कुंभारवाडा बघा. गावगाडा 18 पगड जातींचा काढा, गावगाडा 18 पगड जातींचा काढा. हे अभिमानानं जयघोष करती हो. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. आमची छाती फौलादी, आम्ही शिवबाच्या औलादी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब. अरे जातीवाद के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. इथे असलेल्या सगळ्या भीमाच्या वाघिणीसाठी आणि वाघासाठी एक गाणं सादर करते, भीमाची वाघीण.
मित्रांनो, आत्ता Nashik रोडवरून मोर्चा निघालेला आहे, सुरू झालेला आहे आणि तो आता साधारण बिटको चौकात पोहोचलेला आहे. आणि आपण बघू शकतो, मी आता पौर्णिमा स्टॉप इथं उभा आहे आणि संविधानाला मानणारे लोक आणि अनेक कार्यकर्ते बघा तुम्ही इथं या पाण्याची किती मोठी व्यवस्था केलेली आहे. तिकडनं समोरून मोर्चा येणार आहे, तर उन्हाचे वेळ आहे भरपूर, तर लोकांना प्यायला पाणी मिळालं पाहिजे यासाठी अनेक बांधवांनी इथं जे पण मोर्चामध्ये सहभागी होणार आहे त्यांच्यासाठी इथं पाण्याची. मित्रांनो, माझा जन्म ओझर टाउनशिपचा आणि मी शूट केल्यानंतर मला लक्षात आलं की हे जे सगळे समाज बांधव आहे, हे जे सगळे संविधानप्रेमी लोक आहेत, हे खरं तर ओझर मिग इथून आलेले आहे. ओझरवरून पाण्यासारखी मूलभूत गरज जी आहे ती इथल्या मोर्चेकरांसाठी देण्यासाठी हे लोक आलेले आहेत. तर यांचं खूप खूप कौतुक खरं तर. आणि अशाच पद्धतीने बघा कसं एकमेकांच्या सहकार्यामुळं हे आपण देश वाचू शकतो, हे संविधान आपण वाचू शकतो, कारण ह्या तरुण मुलांचा देश आहे हा. वंदे मातरम, JaiBhim. मित्रांनो, तो जर जो JanAakrosh महामोर्चा आहे तो आता गांधीनगर येथे पोहोचलेला आहे आणि आपण बघू शकतो पोलीस अधिकारी कर्मचारी आपल्या या मोर्चाच्या बंदोबस्तासाठी मोर्चाच्या पुढे पुढे चालत आहेत आणि मागून आपण बघू शकतो की बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असलेला ट्रॅक्टर, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा आहे, ते सगळ्यात पुढे चालत आहे. त्याच्या पुढे आणि मागे अनेक सहकारी, अनेक संविधानप्रेमी नाशिककर हे चालत आहे. तर किती मोठ्या प्रमाणात पब्लिक आहे इथं तुम्ही विचार करू शकता. तर निरोप प्रशासनाला, शासनाला हाच द्यायचा आहे की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला धक्का लावू नका. हे संविधान या देशातल्या नागरिकांचं आहे. हे या संविधानाने या देशाला, देशाचं मालक नागरिकांना केलेलं आहे. आपण बघू शकतो की ते ज्याप्रमाणे सगळे तर JaiBhim. तर देशाचं मालक ही इथली जनता आहे आणि जनता सर्वतोपरी आहे. कोणी एखादा मंत्री, एखादा आमदार, एखादा खासदार देशाचा त्यांनी स्वतःला मालक समजू नये. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा आणि इथं पुढं डीजे लावलेला आहे, त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे गुणगान करणारे तिथे चालू आहे. महामोर्चा बघा किती मोठ्या संख्येमध्ये, बापरे, किती मोठ्या संख्येमध्ये महिला आलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. किती मोठ्या संख्येमध्ये महिला इथं आलेल्या आहे महाजन आक्रोश मोर्चामध्ये. बघा तुम्ही. आणि अनेक पोलीस अधिकारी पुन्हा आता सेकंड रो मध्ये दिसत असेल.
पोरं बघा, ती पोरगी आहे, त्याच्याशिवाय आपण तिचं गाणं ऐकलं होतं. आपण इथं बघू शकतो अनेक सहकारी संविधान प्रेमी इथं दिसत आहे आपल्याला. आपण बघू शकतो यांना. JaiBhim, JaiBhim, जय संविधान, जय संविधान, जय. दीक्षित काका तिथे आपल्याला मध्ये दिसत. आपण आता काकांची मगाशीच आता बाईट घेतलेली होती. आपण प्रयत्न करू आपल्याला जर बंटी थोरात तिथं दिसतोय. वर पाय.
JaiBhim सर्वांना क्रांतिकारी JaiBhim. 26 जानेवारी प्रजासत्ताकच्या दिनाच्या दिवशी जो प्रकार घडला, संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण भारताने तो प्रकार बघितलेला आहे. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या जगात सर्वीकडे आहे आणि आकाशाच्या तारेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलेलं आहे. आणि तो मनुवादी विचारधारेचा तो हरामखोर GirishMahajan त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यासाठी विलंब केला आणि नाव घेतलं सुद्धा नाही. म्हणून आम्ही या त्यांच्या निषेधात हा मोर्चा म्हणजे लॉंग मार्च आम्ही काढत आहोत. हा छोटासा लॉंग मार्च आहे, पण जर महामानव BabasahebAmbedkar संविधानावर हा देश चालतो, जर GirishMahajan राजीनामा दिला नाही तर आम्ही सर्वात मोठा आंदोलन या महाराष्ट्राने या देशामध्ये छेडू. सर्वांना क्रांतिकारी JaiBhim.
इथं सगळा जनसैलाब, महाआक्रोश मोर्चा लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. मागे ट्रॅफिक जाम पण झाली आहे. नंतर पोलिसांनी प्रयत्न केला ट्रॅफिक वळवण्याचा, त्यामुळे इथं कमी आहे, पण ह्या दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम पण झालेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता मोर्चा जो आहे आता बोधले नगरच्या सिग्नलवर म्हणजेच विजय ममताच्या सिग्नलवर पोहोचलेला आहे आणि अनेक पत्रकार बांधव देखील इथं आहे. व्हिडिओ काढतोय. तर आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणामध्ये संविधानावर विश्वास ठेवणारे नाशिककर आणि Nashik जिल्ह्यातील अनेक नागरिक इथं आलेले आहे. न्यूजवाल्यांमध्ये भांडण चालू आहे. हे सगळे न्यूजवाले यांच्या आपापसामध्ये कुरबुर चालू आहे. <laughs> आता हे बाबासाहेब आंबेडकरांचा जो ट्रॅक्टर आहे मूर्तीचा, त्याला डाव्या बाजूने घ्यावं लागतं, कारण ती जी मूर्ती आहे बाबासाहेबांची ती आता नवीन बॅरिकेड लावले इथे, त्याच्यामुळे तिला काही हानी नाही व्हायला पाहिजे, त्यासाठी चाललंय. वंदे मातरम. तर आता बघू शकतो Nashik तू पहिले सगळ्यात पहिले ढगात.
तर आमचे पत्रकार बांधव मित्र देखील इथे वरती उभे. तिरंगा बघा, आपल्या देशाचा शान आन बान तिरंगा आपल्या पुढे. महिलाच या जन आक्रोशाचं नेतृत्व करताय, JanAakrosh मोर्चाचं नेतृत्व करताय. किती सुंदर असं तिरंगा आहे. आणि अनेक बांधव, मुसलमान नागरिक सुद्धा अनेक मोठ्या प्रमाणामध्ये इथं दिसत आपल्याला. महिला बघा सगळे कशा नेतृत्व करताय, बघू शकता आपण. ड्युटी पहिले, ड्युटी पहिले.
अरे ड्युटी महत्वाची आता त्यांना, चला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संविधानाचं प्रत बघू शकता इथे. हा फोटो कोणाचा आहे? बाबासाहेबांचा फोटो कोणाचा आहे? हा काशीराम. जय भीम सर, जय भीम, जय पवन, जय भीम सर, जय भीम सर, जय भीम सर, जय भीम, जय भीम. अनेक चळवळीतील सहकारी, जय भीम सर, चळवळीतील सहकारी असताय. कोणती ना कोणती चळवळ चालू राहते. आजी चला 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 चला. गिरीश महाजनला विचार करावा लागेल हे नक्की.
मित्रांनो, तर आता मी द्वारका इथे आलेलो आहे आणि आपण बघू शकता ठिकठिकाणी प्रकारे स्थानिक जे संविधानावर विश्वास करणारे बांधव आहेत ते उभे आहेत. ते खरं तर महामोर्चाची वाट बघतायत त्यांच्याकडे येण्याची. तर सगळ्यांचा मेसेज एकच आहे की जो जो संविधानाचा विरोध करेल, जो जो बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करेल, जो जो महापुरुषांचा अपमान करेल त्याला हे जे नागरिक आहेत त्याला चांगला धडा शिकवतील. खरं तर आपण बघत आलेलो आहे अनेक महापुरुषांना नेहमीच फक्त जाती धर्मामध्ये रंगामध्ये वाटत आलेले आहेत लोक आणि तो वाटण्याचा प्रयत्न सरकार करत असतं, त्यांचे वोट बँकसाठी करत असतं. तर आता द्वारकाला उभा आहे मी, बघूया थोडं वेळात मोर्चा येईल, इथला पण तुम्हाला शॉट दाखवतो आणि नंतर मग आपण थेट शालीमारला जाऊ जिथं या मोर्चाची सांगता होणार आहे. वंदे मातरम. गिरीश महाजननी केलं होतं तर काय केलं होतं? GirishMahajan 26 जानेवारीला ज्या दिवशी संविधान ह्या देशाला समर्पित झालं त्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांव्यतिरिक्त सगळ्यांचे नाव त्यांनी घेतलं. तर तिथे उभे असलेल्या माधवी जाधव नावाच्या ज्या फॉरेस्टच्या कर्मचारी होत्या त्यांनी त्याचा अगदी परखड शब्दामध्ये विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की ज्यांच्यामुळे संविधान या देशाला मिळालं त्यांचं जर तुम्हाला नाव घ्यायला लाज वाटत असेल तर आम्ही तुमचा निषेध करतो. तर गिरीश महाजनांनी त्याची माफी तर मागितली, पण माफी अशी मागितली की जर मी कोणा एकाच नाव घ्यायला विसरलो असेल तर मला माफ करा. तर त्यांना गिरीश महाजनला नाशिककर हेच सांगताय आता की BabasahebAmbedkar हे कोणी एक नव्हते, बाबासाहेब आंबेडकरांसारखा दुसरं व्यक्तिमत्व, दुसरं महापुरुष या पृथ्वीवर आता होणे शक्य नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांना कॉमन लिस्ट मध्ये टाकायचा प्रयत्न गिरीश महाजनांनी केला होता, त्याचा निषेध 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 आहे आणि त्या निषेधापरच हे इथं मोर्चा चालू आहे, आपण बघू शकता. मित्रांनो, तर आता मोर्चा प्रत्यक्षामध्ये इथं द्वारका सर्कलला पोहोचलेला आहे, आपण बघू शकतो. प्रसिद्ध असं द्वारका सर्कल आणि आता पोलिसांना खूप त्यांचे एफर्ट्स घ्यावा लागत आहे, म्हणजे ट्रॅफिक पण मॅनेज करायचं, मोर्चा पण मॅनेज करायचा आहे. तर आपण बघू शकतो बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा तिथं बॅकग्राऊंडला आहे आणि हे द्वारका सर्कल आहे. आपण बघा द्वारका सर्कल आता कसं तरी पोलीस मॅनेज करताय की ट्रॅफिक अजून थांबवलेलं नाहीये, जिथून शक्य आहे तिथून ट्रॅफिक काढून देत आहे आणि समोरून मोर्चा येतोय. मित्रांनो, तर आता मी आलो आहे शालिमारला पोहोचलेलो आहे. आपण बघू शकतो समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पुतळा आहे आणि इथं अजून मोर्चा पोहोचलेला नाही तरी अनेक इथं नागरिक इथं पहिल्यापासून पोहोचलेले आहेत. आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात इथं ऑलरेडी गर्दी झालेली आहे. आणि पुन्हा पुन्हा एकच सांगतो की एकच मेसेज आहे, ह्या देशाचा बाप एकच आहे आणि ते आहे संविधान. आणि कोणीही सत्तेच्या जोरावर स्वतःला बाप समजू नये, स्वतःला राजा समजू नये. या देशाचे मालक एकमेव आहेत ती आणि ती म्हणजे आहे ही जनता, या देशातली जनता, या देशातला एक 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 माणूस, एक एक स्त्री. वंदे मातरम. मित्रांनो, आपण बघू शकता आणि आता समजतंय की आता मोर्चा हळूहळू शालीमार पर्यंत पोहोचलेला आहे. अजून हे जे पण लोक दिसत आहेत हे थेट शालीमारला पोहोचले होते आणि मुख्य मोर्चा जो आहे तो अजून इथे आलेला नाही, पण लवकरच तो इथे येईल. मित्रांनो, तर
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! भारतीय संविधानाचा विजय असो! जय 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 JaiBhim! जय भीम, जय भीम! जय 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 JaiBhim! जय भीम, जय भीम! सर्वांना एक विनंती आहे, आपला जो हा मोर्चा आहे, या मोर्चाचं नेतृत्व महिला करतायत.
मोर्चाचं नेतृत्व महिला करताय आणि सगळ्या महिला, फक्त महिलाच स्टेजवर राहतील.
खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे या गिरीश महाजनच्या बैलाला,
इकडच्या सर्व पुरुषांना एक विनंती आहे. GirishMahajan चले जाओ, चले जाओ, चले जाओ. अरे विश्वभूषण, भारतरत्न, पूज्यनायक, महानायक, कायदे पंडित, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्ही मागे सरका, सगळेजण, सगळेजणी मागे सरका, काही काही मागे सरका, मागे सरका, जा जा, मागे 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 सरका ताई.
We the people of India.
India into socialist, secular, democratic, republic, and secure justice, social, economic, and political, liberty of thought, expression, belief, entrepreneurship, and opportunity, and to promote among the fraternity, assure the dignity of the individual
equality of status and the unity and integrity
of the nation. In our Constituent Assembly, this 26th of November 1989, hereby adopt, unite and give ourselves this Constitution.
राष्ट्रगीत, राष्ट्रगीत, एक साथ, एक साथ, राष्ट्रगीत सुरू करेंगे.
एक साथ.
आता आपल्या महिला या निवेदन देण्यासाठी जाणार आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की अतिशय शांततेने आपण आपापल्या घरी जायचं आहे. जे स्वयंसेवक आहेत त्यांनी फक्त थांबायचं, इतरांनी अतिशय शांततेने आपापल्या घरी जायचं आहे. जय भीम!
जय भीम! जय
भारतीय संविधानाचा.